तर मित्रांनो, कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्ही आज किती बिझनेस केलेला आहे, नक्की सांगा. तर अर्निंग व्यवस्थित झालेले आहे, म्हणजे ठीकठाक झालेलं आहे, कमी नाही झालेलं आहे, व्यवस्थितच झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो. जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका ब्लॉगमध्ये नवीन. तर आज आहे दहा मार्च आणि सोमवार. तर आज सुरुवात करूया, उबेरला लॉग इन करूया, ओलाला लॉग इन करूया आणि rapido ला लॉग इन करूया. बघूया आज किती बिझनेस होतो, दिवसभरात किती अनुभव, चांगले चांगले अनुभव अनुभव येतात, वाईट अनुभव येतात. तर सव्वा सात नाही सात वाजून हां सात वाजून दहा मिनटं झालेले. तर बघूया आता, वाट बघूया कधी ट्रिप येते.
A few moments later.
जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपण सा सात वाजता लॉग इन केलं होतं. तर पहिली ट्रिप उचलायला आपल्याला साडेसात वाजले, कारण रेट एवढा कमी आहे आणि ज्या ट्रिपा पडत होत्या त्या दुसरे ड्रायव्हर ॲक्सेप्ट करत होते. तर पहिली ट्रिप उचलली एस बी पाटीलला, एस बी पाटीलला ड्रॉप केलं, बावन्न रुपये दिले. तिकडून ॲडव्हान्समध्येच आकुर्डी स्टेशनची ट्रिप उचलली होती, तर त्याचे पण बावन्न रुपये झाले, म्हणजे एकावन्न रुपये आणि प्लस काहीतरी झाले, तर कस्टमरने आपल्याला बावन्न रुपये पे केले. तर ठीकठाक एका तासात बरं झालं, म्हणजे बॅक टू बॅक ट्रिपा लागल्या आणि एकशे दोनचा राऊंड झाला. तर एक तास झालेला आहे आपल्याला लॉग इन करून आता. तर आता आपण चाललेलो आहे, आपण नाश्ता करूया, पोहे खाऊया आता, नाहीतर मी जर नाश्ता नाही केला तर माझ्याकडून काम होणारच नाही आणि चिडचिड होतं, कस्टमरवर राग निघतो. तर पहिला आपण नाश्ता करू, बाकीचं नंतर सगळं. चला तर मग पोहे खायचं नियोजन आहे आज. तर नाश्ता करून झालेला आहे, पोहे आणि चहा संपवलेला आहे आपण, म्हणजे नाश्ता केलेला आहे. तर म्हणजे एकदम दुकानदार चालू होता एकदम हॉटेलवाला, इथं वीस रुपये पोहे लिहिलेले आहे आणि माझ्याकडून घेतले पंचवीस रुपये, कारण रस्सा पोहे वेगळा रेट आहे, इथं वे वीस रुपये पोह्यांचं लिहिले.
चूतिया बनाया तुमको।
तर आपण नाश्ता केला आणि नंतर आपल्याला एक चाळीस रुपयाची ट्रिप पडली होती, ती कंप्लीट केली. भेळ आपला बिजलीनगर पुलावरून भेळ चौक सोडला, तिथून आपण पिंपरी चौकाची एक ट्रिप सोडली, तर त्याचे पंच्याहत्तर घेतले. तिथून एक बावन्न रुपयाची अजमेरा कॉलनी, तिथून अजमेरावरून डायरेक्ट आपण इथं आलोय पिंपरीमध्ये. मेडिकल कॉलेज आहे कोणते, डी वाय पाटील आयुर्वेदिकचं, तर तिथे सोडलेलं आहे आणि इथून चौसष्ट रुपये घेतले मॅडमकडून. आता आपण गोटू टाकूया इथून, कारण आपण ट्रिप मारत मारत बरंच पुढे आलेलो आहोत, आपल्या एरियाच्या बाहेर आलेलो. तर आता गोटू टाकलं तर ट्रिप पडेल लवकर, नाही तर मग आपल्याला एम टी बोंबलत फिरावं लागेल परत तिकडंच. तर टाकूया लगेच गोटू आणि बघूया कुठली ट्रिप पडते ते.
परंपरा, प्रतिष्ठा, अनु.
दहा वाजलेले, पिकावर संपलेलं आहे. तर आता आपण आठ ट्रिप मारलेले आहेत तीन तासात, चांगल्या ट्रिप मारल्या तीन तासात. तर आता आयनॉक्सच्या इथे आठ ट्रिपमधून चारशे चौऱ्याऐंशी रुपये आपले झालेले आहेत. आणि आता बघूया अजून आपल्याकडे दोन तास आहेत, दोन तासात ॲटलिस्ट आपलं टार्गेट राहील चार ते पाच ट्रिपा तरी मारायच्यात आपल्याला. बघूया होतात की नाही. तर सकाळी सात वाजता आलो होतो आपण आणि आतापर्यंत बऱ्यापैकी आपण काम केलेलं आहे. तर आपल्या तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपला रिक्षाचा धंदा डाऊन होण्याचं कारण कॅबवाले. कॅबवाले कसे, तुम्ही म्हणाल अरे कॅबवाल्यांवर आता का बोलतोय हा, बरेच कॅबवाले बघत असतील तर ते पण म्हणतील अरे कसं काय ते. तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण रिक्षा मी आता मी सांगतोय, मी जवळ नऊ वर्षापूर्वीपासून रिक्षा चालवतोय. तर त्यावेळेस आहे ना मित्रांनो, रिक्षावाल्यांची म्हणजे बातच हाईट होती, एकदम थाट होता वेगळाच. जेव्हापासून हे ola उबर आले आणि त्यांनी cab चालू केली बघा पहिले, मग ते काय झालं की मोठ्या मोठ्या जे बुकिंग होत्या रिक्षावाल्यांना, Pune स्टेशन म्हणा, एअरपोर्ट म्हणा, हे सगळ्या रिक्षावाल्यांना होत्या पहिल्या. प्रायव्हेट धंदा म्हणजे ऑफलाईन धंदा, स्टँडवर म्हणा, इकडे म्हणा तिकडे म्हणा, रिक्षा जास्त होता, म्हणजे धंदा जास्त होता त्यावेळेस. पण जेव्हापासून हे आले तेव्हापासून cab आल्या, मग धंदा मार आपला मारला त्यांनी. परत आपण आंदोलन, आम्ही आंदोलन केलं होतं त्यावेळेस त्यांच्या विरुद्ध, आणि बऱ्याच आम्ही नाही फोडल्या, म्हणजे Pune स्टेशन म्हणा, इकडे म्हणा तिकडे म्हणा, ह्या गाड्या बिड्या फोडायचे, काचा बिचा फोडायचे, पण मग विरोध करायचे. आणि आता पण काय होतंय की कॅबवाले काय करतात की शंभर रुपयाच्या बुकिंग पण सोडत नाहीत. आता हे शंभर रुपयाच्या बुकिंग कॅबवाल्यांनी मारल्या पाहिजे का, तुम्ही विचारा विचार करा थोडं. त्यांच्या गाडी सात आठ लाखाच्या आहेत, अरे तुम्हाला शंभर रुपयाची जर बुकिंग मारायची असेल तर रिक्षाच घ्या ना, तीन लाखात येते रिक्षा.
जुनी घ्यायची अजून कमी ह्याच्यामध्ये जुनी घ्या, शंभर रुपयाच्याच बुकिंग मारायच्या. ते असे तुमचं व्याज तरी जाणार आहे काय शंभर दीडशे शंभर दीडशे. मला हेच सांगायचं आहे, शंभर दीडशेच्या तुम्ही ज्या बुकिंग मारता ना त्या पैशातून तुमचं मेंटेनन्स तरी निघेल का? हा मोठं काम निघालं तर तुम्ही ते काय करणार? तर ॲटलिस्ट कंपनीने एवढं केलं ना की शंभर दीडशेच्या बुकिंग फक्त आपल्याला भेटलं पाहिजे रिक्षावाल्यांना, तर बरं होईल.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
तर साडेबारा वाजलेले आहेत आणि आतापर्यंत आपल्या झालेल्या आहेत सोळा ट्रिप आणि सोळा ट्रिप झालेल्या आहेत तर बिझनेस किती झाला आहे, आठशे ऐंशी का काहीतरी झालेलं आहे. उबरला शंभर एक ऑफलाईन बुकिंग म्हणजे ज्याच्यात आपण तीस तीसच्या दोन तीन ट्रिपा मारल्या होत्या. तर आता मी आहे रावेतमध्ये, आता घरी चाललेलो आहे. आता इथून ट्रिप पडतीये पण पिकअप लांबच आहे, नको. तर कसं आहे मित्रांनो, आपल्या सकाळच्या टाईमला जर आपण येतो सात आठ, समजा आठ वाजता सरासरी आपण आलो तर आठ आणि चार बारा, म्हणजे चार पाच तासात सकाळी कमीत कमी बारा तेरा ट्रिपा तरी कंप्लीट झाल्या पाहिजे. म्हणजे संध्याकाळी लोड कमी येतो आणि संध्याकाळी धंदा होईलच असं नाही आहे, कारण तुम्ही कोणत्या एरियामध्ये आहात त्याच्यावर लय डिपेंड करतं संध्याकाळचा बिझनेस. जर समजा आता Bhosari M I D C आहे, जर तुम्ही संध्याकाळी तिकडं असाल तर तुम्हाला तिथून मोठी ट्रिप पडू शकते. आणि अशा बिझनेस करायला लागतो. समजा I T park आहे, हिंजवडी I T park आहे, तुम्ही तिकडं असाल तर तिकडून संध्याकाळी ट्रिप पडेल. पण माझं कसं आहे, मी लोकलमध्ये मारतो तर कमी बिझनेस होतो, कधी झाला तर लकीली चांगला होतो. तर ठीक आहे, आता जेवण करूया. साडेबारा वाजल्यात, पोचत म्हणजे अजून दहा मिनटं लागतील आपल्याला घरी पोचायला. आणि संध्याकाळी चार वाजता लॉग इन करू. अर्ध निम्मं काम झालेलं आहे आपलं. आणि संध्याकाळी जास्तीत जास्त ट्रिपा मारण्याचा प्रयत्न करू, जी येईल ती उचलायची. असं जर आपलं म्हणजे असंच हे, हा बघा परत तीच ट्रिप आली आहे पस्तीस रुपयाची. हा बाबा नाही उचलायची. पाच वाजता म्हणजे पाच वाजणार आहेत आता, आणि आपण लॉग इन केलं होतं चार वाजता. चार वाजता लॉग इन करून आपण पहिली अठ्ठावन्न, दुसरी पस्तीस, तिसरी सत चोपन्न का पंचावन्न, आणि आता परत एक त्रेपन्न चोपन्न रुपयाची ट्रिप मारलेली आहे. म्हणजे चार ट्रिप मारलेले आहेत एका तासात.
तर एक नंबर काम झालेलं आहे. वीस ट्रिप मारलेले आहेत आपण, incentive घेतलेले आहेत. पण आता इथून पुढे आपल्याला पाच ट्रिप मारूनच आपल्याला घरी जायचं आहे. भरपूर वेळ आहे आपल्याकडे, कारण हां कारण एक चार बुकिंग राहिले होते आपल्या. आपण सोळा ट्रिप मारले होते सकाळी आणि चार बुकिंग आपण एका तासात मारलेले आहेत. तर साडेबाराशे काहीतरी अर्निंग झालेले आहे. आणि आता आपण आहोत पी सी पी कॉलेजला. तर इथं थोड्या वेळ बघू, वाट बघूया पाच मिनटं, नाहीतर मग आपण डी वाय पाटील कॉलेजला जाणार आहोत आणि तिथून राहिलेल्या ट्रिप मारणार आहोत. दोन तास आहेत आपल्याकडं आणि चांगलं चांगलं अर्निंग करायचं आहे आपल्याला आज. बघूया कसं काय होतंय ते. तर बघा मित्रांनो, मला एक सांगायचं आहे की परवडत नाही परवडत नाही म्हणून आपण आपलं घर चालणार आहे का? असं पण नाही, मला परवडत नाही हे, म्हणजे ही ट्रिप परवडणार नाही मला, तर आपलं घर असं चालणार आहे का मला सांगा. तर त्याच्यामुळं व्यवस्थित वाचून ट्रिपा उचला आणि कंप्लीट करा. बरेच जण काय करतात, मस्त गाडी साईडला लावतात, मस्त टाइमपास, झोपतात बिपतात, गाडीत आराम करतात, ट्रिपा वाजत राहतात पण हे उचलत नाही. का परवडत नाही? यांचं म्हणणं आहे परवडत नाही. आणि कमवणारे भरपूर कमवणारे आहेत, कमवतात दोन दोन अडीच अडीच हजार यांचे आपलं पैसे धंदा करतात आपल्या रिक्षावर. पण काही जण आहेत ते नुसते रडतात आणि मार्केटमध्ये निगेटिव्ह फैलवतात. तर मला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की उबेरची ट्रिप मारताय तुम्ही आणि तुम्हाला तुम्ही आहे ना माहीत असलेल्या ठिकाणची ट्रिप उचला. बऱ्याच ठिकाणी शॉर्टकट असतो, शॉर्टकट घ्या आणि तुम्हाला शॉर्टकट जर तुम्ही घेतला, कस्टमरच्या लोकेशनवर व्यवस्थित पोहोचवलं तर तुम्हाला पूर्ण अमाऊंट भेटणार आहे. आणि कधी पण आहे ना कस्टमरनी समजा दोन किलोमीटर दीड अडीच किलोमीटरची ट्रिप आहे आणि समजा तुम्ही दोन किलोमीटर चारशे मीटर, दोन किलोमीटर आणि चारशे मीटर, दोन किलोमीटर आणि तीनशे मीटर जर ट्रिप तुम्ही पहिलीच सोडली तर तुम्हाला कमी पैसे भेटणार आहेत. तुम्ही शॉर्टकटने घेऊन जावा आणि कस्टमरला पूर्ण लोकेशनवर सोडा, तुमचं बिल ॲक्युरेट येणार आहे. त्याच्यासाठी हा आपल्याला एवढाच फायदा, आपण एकतर लॉसमध्ये ट्रिप उचलत असतो उबेरची, त्याच्यामुळं तुम्ही शॉर्टकटमध्ये घेऊन जावा आणि अमाऊंट पूर्ण तुम्हाला क्लिअर भेटणार आहे त्याच्या.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
तर आज आपण एक एक किलोमीटर दीड दोन किलोमीटरच्या ट्रिप बऱ्यापैकी जास्त मारलेल्या आहेत. तशाच आपण साठ पन्नास ते साठच्या दरम्यानच्या ट्रिप आपण भरपूर मारलेले आहेत. तर अशा रीतीने आपण जवळजवळ आतापर्यंत चोवीसावी ट्रिप आहे बहुतेक मला असं वाटतंय.
तेवीसावी की चोवीसावी असेल. पस्तीस रुपयाची आहे, एक दीड किलोमीटरचाच ड्रॉप आहे आणि दोनशे रुपये सॉरी दोनशे मीटर आपण पिक करायला आलेलो आहे फक्त कस्टमरला. तर अशाच ट्रिपा परवडणार आहेत तुम्हाला, म्हणजे मोठ्या पण ट्रिपा मारा बऱ्यापैकी आणि ह्या अशा छोट्या पण. कस्टमर येते वाटतं, काय माहिती येते का नाही, कोण आहे काय माहिती. प्रज्ञा नावाने कस्टमर आहे आणि बालाजी अर्थ रावेत विलेज रोडवर ही ट्रिप आहे. तर कसं आहे की बघा, तुम्ही जी ट्रिप येईल ती तुम्ही मारली तर तुमचा धंदा आज मी जसा केला तसा होऊ शकतो. दर दिवशी मी पण असं माझा धंदा एवढा लवकर होत नाही, पण आज काय केलं मी की पिकअप डिस्टन्स बघितलं, अमाऊंट बघितली आणि ड्रॉप बघितला, तीन गोष्टी बघितल्या मी पटकन ते पण. आणि हे तीन बघूनच मी ट्रिप उचललेल्या आहेत आणि जी येईल ते उचललेली आहे आणि कॅन्सल केलेली नाही. आज मला असं वाटतं मी दिवसभरात फक्त एक ट्रिप मारलेली, सॉरी कॅन्सल केलेली आहे चोवीस ट्रिपमधून. तर त्याच्यामुळं पण मला बहुतेक ट्रिपचा फ्लो जास्त होता आज, की म्हणजे एक झाली की एक झाली की एक देते मला. तर असं तुम्ही जर कॅन्सल करत बसले, नाही मला इकडं नाही जायचं, नाही मला हे परवडणार नाही, ही अमाऊंट लई कमी दाखवते, एवढ्या लांब जायचं आणि एवढीच अमाऊंट का, तर मग तुमची कमाई लिमिटेड राहील. एवढंच सांगायचं आहे मला. तर वाट बघूया कस्टमर कधी येते त्याची. तर सहा वाजलेले आहेत आणि आपल्या आता पंचवीस ट्रिपा कंप्लीट झालेले आहेत. तर आता मला काही एक्स्ट्रा ट्रिप मारायची काही इच्छा होत नाही आहे, नाही तर मारू शकलो असतो, पण आता नको. काय पस्तीस पस्तीस ट्रिप मारून मला वैताग आला आता. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा पंचवीस ट्रिप मारलेले आहेत आणि पंधराशे ब्याऐंशी फक्त उबरला झालेले आहेत. आणि आता incentive बघूया आपण. हे बघा साडेसात तास आपण आज काम केलेले आहे आणि पंचवीस ट्रिप एकोणपन्नास पॉईंट आणि इन्सेंटिव्हचा एक मिनिट हा, हे बघा दोनशे त्रेचाळीस रुपये incentive आहे. कॅश आउट करून घेऊया लगेचच. तर पंधराशे ब्याऐंशी रुपये आपले उबरला झालेले आहेत, नव्वद रुपये ऑफलाईन बुकिंगचे झालेले आहेत. सीएनजी कितीचा भरलाय ते दाखवतो तुम्हाला. एटीएम भरू. हे बघा आपण दोनशे अठ्ठ्याण्णव रुपयाचं सीएनजी आज बसलोय आपल्या गाडीमध्ये. तर मायनस करूया तर तेराशे चौऱ्याहत्तर म्हणजे तेराशे रुपये आज आपल्याला राहतात ते प्रॉफिट. तर साडेसात ते आठ तासात आपल्याला आज तेराशे रुपयाचं प्रॉफिट राहिलेलं आहे. खूप छान आहे, म्हणजे नऊ तास पण आपण आज काम केलेलं नाहीये.
सकाळपासून आपण सातला लॉग इन केलं, पहिली बुकिंग साडेसात वाजता मारली, ते डायरेक्ट साडेबारा वाजेपर्यंत आपण कंटिन्यू काम करत राहिलो. फक्त आज दिवसभरात एक ट्रिप कॅन्सल केलेली आहे आपण, त्याच्यामुळं आज उबेरने आपल्याला कंटिन्यू ट्रिप देत गेला आणि आपण पण वाचून किलोमीटर बघून पैसे बघून उचललेले आहेत. असं नाही की लॉसमध्ये सगळा लॉसमध्ये धंदा करतोय. आणि किलोमीटर दाखवतो तुम्हाला, तुम्हाला मी सकाळी मीटर टाकला होता, तर मला नाही वाटत म्हणजे शंभरच्या क्रॉस केला असेल, बघा तुम्हीच. तर एकशे दहा किलोमीटर आपण आज गाडी चालवलेली आहे, म्हणजे एकशे अकरा किलोमीटरच पकडा तुम्ही घरी जायचं. तर मित्रांनो कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्ही आज किती बिझनेस केलेला आहे, नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की बाबा मी एकटाच कमी बिझनेस करतो, एकदम आरामात काम चालतं माझं, की बाकीचे माझ्यापेक्षा चांगले मेहनत करणारे खूप खूप आहेत. नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो.